धरणांमध्ये गाळ, शेतात नापिकी आणि प्रशासनाकडनं रंगीत चित्ररथांची मिरवणूक. यवतमाळ जिल्ह्यात गाळमुक्त धरण योजनेचा शुभारंभ झालाय, परंतु या योजना फक्त पोस्टर पुरत्याच आहेत का? शेतकऱ्यांचा खरा फायदा होतोय की पुन्हा एकदा घोषणा आणि घोषणाच?
जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेच्या जनजागृती रथाला शुभारंभ झाला. पंधरा दिवस दोनशे गाव आणि सरकारी चित्ररथाचा जल्लोष, पण या रथाच्या मागे लपलेली आहे शेतकऱ्यांच्या हकीकतीची एक भयावह कथा. मुद्दा आहे, गाळ काढतोय कोण? गाळ जातोय कुठे? अनुदान मिळतंय का खरंच? या योजनेखाली कोण पात्र? अल्पभूधारक, सीमांत शेतकरी, विधवा, अपंग व आत्महत्याग्रस्त कुटुंबीय. पण अर्ज कधी पास होतो, कधी लाभ मिळतो यावर सरकार गप्पच. नाल्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या नावाखाली गेल्या वर्षी अनेक ठिकाणी भ्रष्टाचाराच्या केसेस समोर आल्या होत्या. काम झालं नसतानाही पूर्ण निधी उठवण्यात आल्याचा आरोप. म्हणूनच प्रश्न, योजना आहे की जनतेच्या पैशांवरचा ढोंगी इव्हेंट? शासनाच्या नियमांनुसार सुपीक गाळ शेतात टाकल्याने जमीन सुपीक होते, पण प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, डंपर व मजुरीचाच खर्च परवडत नाही. मग ही योजना नेमकी कुणासाठी, असा प्रश्न यावेळी उपस्थित राहतो.
शासनाच्या योजनांचं रूपांतर जर प्रचाराच्या रथातच झालं तर शेतकऱ्यांची आशा हळूहळू आक्रोशात बदलते. चित्ररथ निघाला खरा, परंतु गाळमुक्तीचा गाळ अजूनच खोल जातोय. योजना मृद व जलसंधारणासाठी आहे की मतसंवर्धन व जनसंपर्कासाठी?